मंत्रिमंडळ विस्तारात दादा भुसे यांना शिक्षण मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. त्यानंतर ते नाशिकमध्ये पहिल्यांदा आले असताना त्यांचा सत्कार तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन गंगापूर रोड येथील चिंतामणी मंगल कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी दादा भुसे यांनी कार्यक्रमाला येताना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी बुके न आणता पुस्तके, वह्या आणाव्या असे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत कार्यकर्त्यांनी तब्बल 100 किलो वह्या पुस्तकांची तुलना करून शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते यांनी भुसे यांचा अनोख्या पद्धतीने सत्कार केला. ही पुस्तके व वह्या आदिवासी भागातील शाळेत वाटण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी उपनेते व जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, रमेश धोंगडे, आमदार धनराज महाले, महिला आघाडीच्या सुवर्णा मटाले, दिगंबर मोगरे आदींसह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आरोग्य विषय तर शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी आता आपल्या नाशिकवर दिलेली आहे. आपल्या सर्वांच्या ज्या भावना आहेत, गरीबातल्या गरीब माणसाच्या त्या कुटुंबाच्या मुलालाही, त्या पाल्यालाही गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. मला वाटतं की निश्चितपणे आपल्या भावना अतिशय रास्त आहेत. जास्तीचा वेळ लागणार नाही. येणाऱ्या वर्षभरामध्ये या विभागामध्ये चांगलं काम होत आहे असे पालक बोलतील. आणि संपूर्ण विभाग माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे आणि त्याला माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी समर्थन दिलेलं असल्यामुळे आमचा संपूर्ण विभाग त्या ठिकाणी अतिशय झोकून काम करेल आणि आपल्या सर्वांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्तीच्या दृष्टिकोनातून कार्य सिद्धीस नेईल हा मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देऊ इच्छितो. योजना आणि दुसऱ्या बाजूला समाजातला लहानातला लहान जरी घटक असेल तरी त्यासाठी सुद्धा कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम. आणि ताई, तुम्ही म्हटलं ते तर वस्तुस्थिती आहे की अनेक चांगल्या योजनांचं जे मंदिर असेल त्या मंदिराचा कळस ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी, तमाम शेतकरी बांधवांनी, कष्टकऱ्यांनी, तरुणांनी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात दिले आणि त्यामुळेच महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं, ही वस्तुस्थिती आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.